हुपरीच्या आप्पासाहेब नाईक पैसाफंड बँकेचा नामविस्तार सोहळा 30 डिसेंबरला होणार आहे. त्यानिमित्त विविध मान्यवरांना पुरस्कार वितरण तसंच शेतकरी मेळावाही होणार आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे आणि कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील हुपरीच्या श्री पैसाफंड शेतकी सहकारी बँकेचं आप्पासाहेब नाईक पैसाफंड सहकारी बँक असं नामकरण करण्यात आलंय. शनिवारी 30 डिसेंबरला राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा होणार आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या गुणवंतांचा पुरस्कार वितरण सोहळा, शेतकरी मेळावा, कृषी प्रदर्शन, रक्तदान शिबिर असे कार्यक्रमही हुपरीच्या यशवंत मंगल कार्यालयात होणार आहेत. त्याचवेळी पैसा फंड बँकेचे संस्थापक, कार्यकारी संचालक लोकसेवक आ. बा. नाईक यांचा 42वा स्मृतिदिन आणि माजी अध्यक्ष एल. वाय. पाटील यांचा 10वा स्मृतिदिन समारंभ होणार आहे, असं बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे आणि कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला बँकेचे संचालक उपस्थित होते.